विदर्भ महारोगी सेवा मंडळातर्फे तपोवन येथे संस्थेचे संस्थापक पद्मश्री डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांची 130वी जयंती व संस्थेचा अमृत महोत्सव सोहळा तेथील शिव उद्यान परिसरात झाला. प्रारंभी न्यायमूर्ती भूषण गवई यांनी दाजीसाहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करीत अभिवादन केले. तपोवन संस्थेचे सदस्य विवेक मराठे यांनी सादर केलेल्या संस्थेच्या माहिती पत्रकाचे प्रकाशन न्यायमूर्ती यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई उपस्थित होते. तपोवन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अतुल आळशी अध्यक्षस्थानी होते. माजी lady governor doctor Kamal Gavai, Jog charitable ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश सावदेकर, श्री अंबादेवी संस्थानच्या अध्यक्षा विद्या देशपांडे, डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर वर्षा देशमुख, तपोवन संस्थेचे उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुभाष गवई, ज्येष्ठ पत्रकार विलास मराठे आदी उपस्थित होते. दाजीसाहेबांनी आपल्या कार्यातून प्रेरणादायी आदर्श निर्माण केला आहे. त्यांचे मानवसेवेचे हे व्रत पुढे नेण्यासाठी समाजाने, युवकांनी योगदान दिले पाहिजे. ज्यांना समाजाने नाकारले त्या कुष्ठ बांधवांच्या सक्षमीकरणासाठी तपोवनची स्थापना करून थिट्या हातांना स्वावलंबी होण्याचा मूलमंत्र दाजीसाहेबांनी दिला आहे. माजी राज्यपाल दादासाहेब गवई यांच्याशी दाजीसाहेब यांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. दाजीसाहेबांची प्रतिमा अजूनही मनात ताजी आहे. कुष्ठ बांधवांचा प्रश्न सोडविण्यासाठी कायदा निर्माण व्हावा असा त्यांचा प्रयत्न होता. त्यानुसार शासनाने गवई समिती स्थापन केली. दाजीसाहेबांच्या मानवसेवेच्या कार्याचे मोल जाणून दादासाहेबांनी सतत सहकार्य केले. या समितीच्या अहवाला आधारे कुष्ठ बांधवांना न्याय मिळाला आहे. मानवसेवा हाच धर्म मानून पद्मश्री शिवाजीराव उपाख्य दाजीसाहेब पटवर्धन यांनी कार्य केले. त्यांचा वारसा तपोवन येथील संस्था समर्थपणे सांभाळत आहे. आपण सर्व अमरावतीकर मिळून मानवसेवेचे हे व्रत एकजुटीने नेऊया, असे आवाहन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केले आहे.
जे जे तपोवनशी संबंधित प्रश्न होते सरकार दरबारी, ते सोडवण्यासाठी दादा नेहमी त्यांचे प्रतिनिधी म्हणून प्रयत्नशील राहायचे. एवढेच नव्हे तर ज्यावेळेला 1980-81मध्ये दाजीसाहेबांच्या मनात आलं की कुष्ठरोग्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जोपर्यंत कायदा होणार नाही आणि तो कायदा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा प्रश्न, ज्याला आपण म्हणतो की दीर्घ समाधी किंवा कायमचं त्याला सोल्युशन मिळणार नाही, त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले आणि महाराष्ट्र शासनाने दादांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त केली. त्या समितीची पहिली बैठक तपोवनला झाली आणि त्यानंतर महाराष्ट्रात जिथे जिथे कुष्ठरोग्यांसाठी कार्य चालू होतं त्या ठिकाणी त्या कमिटीने भेटी देऊन तिथला अभ्यास करून एक सांगोपांग असा रिपोर्ट सादर केला, ज्याला गवई कमिटी रिपोर्ट असं संबोधलं गेलं.
कार्यक्रमाला मोठ्या संख्येने संस्थेचे पदाधिकारी, माजी विद्यार्थी व नागरिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.